WhatsApp वापरण्याचे आता पैसे लागणार, सगळीकडे हीच एक चर्चा सुरू आहे. पण यात खरंच काही तथ्य आहे का, की ही फक्त एक अफवा आहे? चला, आज आपण या व्हायरल बातमीचं पूर्ण पोस्टमॉर्टम करूया आणि बघूया की हे WhatsApp premium प्रकरण नक्की आहे तरी काय. हो, प्रश्न अगदी थेट आणि महत्वाचा आहे. ज्या ॲपशिवाय आपला एक दिवसही जात नाही, ते आपलं लाडकं WhatsApp वापरण्यासाठी आपल्याला पैसे मोजावे लागणार का? डोकं चक्रावून गेलं ना? चला जाणून घेऊया यामागचं सत्य. ओके, तर या सगळ्या गोंधळावरचा पडदा आता आपण उचलणार आहोत. पण थांबा थांबा, सगळ्यात आधी एक मोठा श्वास घ्या, कारण घाबरण्यासारखं खरंच काही नाहीये. हो मंडळी, रिलॅक्स. आपलं WhatsApp कुठेही जाणार नाहीये. मार्क भाऊ आपलं चॅटिंग बंद नाही करणार. पण हो, पैसे कमवण्याचा एक नवीन जबरदस्त मार्ग मात्र त्याने नक्कीच शोधला आहे. आणि त्या नव्या मार्गाचं नाव आहे WhatsApp premium. पण थांबा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे एक ऑप्शनल सबस्क्रिप्शन आहे. म्हणजे काय, तर ज्यांना काहीतरी एक्स्ट्रा, काहीतरी हटके फीचर्स हवे आहेत, हे फक्त त्यांच्यासाठी आहे. बाकीच्यांसाठी सगळं काही जैसे थे. चला तर मग सगळ्यात आधी बघूया की आपल्यासारख्या सामान्य युजर्ससाठी या प्रीमियममध्ये काय खास आहे. म्हणजे ज्यांना आपलं WhatsApp थोडं आणखी कूल आणि स्टायलिश बनवायचंय, त्यांच्यासाठी काय आहे? आता खरं खरं सांगा, तोच तोच हिरवा रंग बघून कंटाळा नाही आला का? कधीतरी वाटतं ना की अरे यार, आपल्या WhatsAppचा कलर पण बदलता आला पाहिजे. तर मंडळी, ही इच्छा आता पूर्ण होऊ शकते, पण त्यासाठी थोडा खिसा हलका करावा लागेल. तर फरक अगदी स्पष्ट आहे. सध्याच्या फ्री व्हर्जनमध्ये तोच आपला ठरलेला हिरवा रंग मिळतो आणि आपण फक्त तीन चॅट्स पिन करू शकतो. पण प्रीमियम घेतलं तर ॲपची थीम आणि आयकॉनचा रंगही बदलता येईल. आणि एवढंच नाही तर तीनपेक्षा जास्त चॅटसुद्धा पिन करता येतील. भारी आहे ना? ओके, आता जरा बिझनेसवाल्यांसाठी काय आहे ते पाहूया. कारण WhatsApp premium फक्त रंग बदलण्यापुरतं मर्यादित नाहीये. जे बिझनेस चालवतात त्यांच्यासाठी तर हे एक खरंखुरं गेम चेंजर ठरू शकतं. बिझनेससाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असतं? विश्वास आणि सोपेपणा. WhatsApp premium नेमकं हेच देतं. यामुळे ग्राहकांचा विश्वास जिंकणं आणि त्यांच्याशी जोडले जाणं खूप सोपं होणार आहे. हे बघा, बिझनेससाठी याचे तीन मोठे फायदे आहेत. स्टेप वन, ब्लूटेक म्हणजे व्हेरीफाईड बॅज विकत घेता येतो. स्टेप टू, यामुळे ग्राहकांचा विश्वास प्रचंड वाढतो. आणि स्टेप तीन, जी सगळ्यात भारी आहे, एकच WhatsApp business account एकाच वेळी तब्बल दहा डिव्हाइसेसवर वापरता येतं. म्हणजे विचार करा, किती सोपं होईल काम. सोप्या भाषेत सांगायचं तर हे अगदी इंस्टाग्रामच्या व्हेरीफाईड बॅजसारखं आहे. जसं इंस्टाग्रामवर ब्ल्यू टिक असली की त्या अकाउंटला एक वेगळीच ओळख आणि विश्वासार्हता मिळते ना, अगदी तसंच आता आपल्या WhatsApp business अकाउंटचंही होणार आहे. बरं, हे सगळं झालं प्रीमियम फीचर्स आणि बिझनेसवाल्यांबद्दल. पण आता येऊया त्या करोडो लोकांच्या प्रश्नाकडे. आपल्या रोजच्या साध्यासुध्या चॅटिंगचं काय होणार? म्हणजे जे आपण दिवसभर करतो, मेसेज पाठवणं, कॉल करणं, फोटो व्हिडिओ पाठवणं, या आपल्या बेसिक आणि सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टींसाठी पण पैसे द्यावे लागणार का?
तर मित्रांनो, आता तुम्ही एक मोठा सुटकेचा निश्वास टाकू शकता, कारण मेसेज पाठवणं, कॉल करणं, फोटो आणि व्हिडिओ शेअर करणं हे सगळं म्हणजे आपला मूळ WhatsApp शंभर टक्के फ्री होतं, फ्री आहे आणि फ्रीच राहणार आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर ज्यांना आपल्या WhatsAppमध्ये थोडा एक्स्ट्रा फ्लेअर किंवा स्वॅग पाहिजे, काहीतरी हटके हवंय, फक्त आणि फक्त त्यांनाच पैसे द्यावे लागतील. बाकीच्यांनी बिंदास्त राहा. तर आता चित्र पूर्णपणे स्पष्ट झालंय. त्यामुळे खरा प्रश्न आता तुमच्यासाठी आहे की तुम्ही यासाठी पैसे देणार का? खरंच जरा विचार करा, फक्त WhatsAppचा रंग बदलण्यासाठी किंवा काही जास्त चॅट्स पिन करण्यासाठी आपण दर महिन्याला पैसे खर्च करणार का? काय वाटतं? यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला नक्की कळवा.